नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाला मोठा फटका बसलेला आहे. महानगरपालिका निवडणुकापूर्वीच शिंदेंच्या 5 उमेदवारांचा या ठिकाणी दणदणीत पराभव या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, नेमकं घडलंय काय, सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. महापालिका निवडणुकासाठी अर्ज छाननी प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली असून अनेक ठिकाणी आक्षेप घेतल्याने उमेदवारांचे अर्ज बाद ठरत आहे. मुंबईतील 2 प्रभागात भाजप उमेदवारांचे अर्ज बाद झाल्यानंतर आता पिंपरी चिंचवडमध्ये देखील भाजपच्या 3 उमेदवारांना फटका बसला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. येथील प्रभाग 24 मधील भाजपच्या 3 जागेवरील आणि शिंदेंच्या शिवसेना पक्षातील 2 उमेदवारांचे एबी फॉर्म बाद ठरवण्यात आले आहे. त्यामुळे आता येथील उमेदवारांना अपक्ष निवडणूक लढावी लागणार आहे. शिवसेना खासदार श्रीरंग बारणेच्या प्रभागात युतीत स्वबळावर लढणाऱ्या दोन्ही पक्षांना हा मोठा फटका बसला आहे. अर्ज भरण्याची मुदत संपल्यानंतर हे पाचही एबी फॉर्म जमा झाले होते. त्यावर विरोधी पक्षांनी आक्षेप घेतला होता. त्यामुळे आजच्या छाननीमध्ये एबी फॉर्म बाद ठरवण्यात आले आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजप आणि शिंदे सेना गटाला मोठा फटका बसला आहे. आता या जागेवर पाचही उमेदवारांना अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी लागणार आहे. आता हे प्रभाग पाहता 24 मध्ये कमळ चिन्हाचा फक्त एकच उमेदवार असेल तर शिंदे सेनेचे 2 उमेदवार धनुष्यबाण चिन्ह लढतील. त्यामुळे येथील भाजप आणि शिवसेना उमेदवारासाठी स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवावी लागणार असून पक्षाच्या उमेदवारांची चांगलीच या ठिकाणी गोची पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या उमेदवारांचा, शिंदेच्या उमेदवारांचा पराभव या महानगरपालिकेच्या निवडणुकीत होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.